कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील नवीन पनवेलमधील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चांगू काना ठाकूर सीकेटी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मराठी माध्यमाच्या वार्षिक क्रीडा महोत्सव 2024-25चा उद्घाटन सोहळा माध्यमिक विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रशांत झोरे, इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण, इंग्रजी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, मराठी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सुभाष मानकर यांच्या हस्ते आणि महाविद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास सत्रे, पर्यवेक्षक कैलास म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण यांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण करण्यात आले. तसेच प्रशांत मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. त्यानंतर राज्य विभागीय जिल्हास्तरीय विजय संपादन केलेल्या विद्यार्थी स्नेहा भोसले, महिमा महाडिक, शुभ्रा पवार आणि इतर खेळाडू या विद्यार्थ्यांनी आणलेली क्रीडा ज्योत मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलित करण्यात आली. प्रसंगी संगीत विभागाच्या अर्चना पाटील आणि संतोष खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी क्रीडा गीत सादर केले. त्यानंतर चारही हाऊसचे कुलप्रमुख, कॅप्टन्स आणि विद्यार्थी यांनी क्रीडा प्रतिज्ञा घेतली. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी आयोजित स्पर्धांमध्ये गोळाफेक, बुद्धिबळ, लांब उडी, लंगडी, रस्सीखेच, डोजबॉल अशा खेळांचा समावेश होता.
सर्वप्रथम मी सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांकडून जे कार्यक्रम आपल्या सरांनी जो आयोजित केला आहे त्याच्याबद्दल मी सरांचे आणि शाळेचे सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. आजचा जो कार्यक्रम आहे तो एक आपल्या एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण थोडासा वेळ, सर्वांनी वेळ काढून जे पालकांनी उपस्थित दाखवली आणि शाळेचे उपक्रम आपल्या मुलांना पण माहिती व्हावं आणि काही शाळेत तर असे उपक्रम होत पण नाहीत, तेव्हा जेणेकरून आज आपल्याला इथं सर्वांना एक कार्यक्रम आयोजित करून यांनी चांगलं आपल्याला सहकार्य केलं आणि इथून पुढे अजून चांगले याच्यामध्ये पालकांचे कार्यक्रम सरांनी आणि शाळेने घ्यावं एवढीच अपेक्षा करतो.
आमच्या या जनार्दन भगत शिक्षण प्रसार संस्थेचे चांगुकाना ठाकूर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय गेले 1994पासून, म्हणजे शाळेची स्थापना झाल्यापासून शैक्षणिक फक्त याच्यावर फोकस न करता शैक्षणिक त्याच्यासोबतच मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून वर्षभर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यामुळे त्या विशेषतः क्रीडा स्पर्धांमध्ये त्याचं अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन आपण त्यावर फोकस करतो आहे. पण वर्षभरच जरी आपण एक क्रीडा स्पर्धा ठराविक तासाला घेत असलो तरी त्याचा एक महोत्सव व्हावा, मुलांनी जास्तीत जास्त भाग घ्यावा, त्यांचा सर्वांगीण विकास कसा करता येईल त्या दृष्टीने क्रीडा महोत्सवाची या विशेषतः डिसेंबर महिन्याची मुलं आतुरतेने वाट बघतात. या ठिकाणी आम्ही आमच्या संपूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांना चार विभागात, चार ग्रुपमध्ये डिवाईड केलं आहे आणि त्यांना किल्ल्यांचे नाव दिले आहे. त्यानुसार आपल्याकडे एक कर्नाळा हाऊस, कुलाबा हाऊस, जंजिरा हाऊस आणि रायगड हाऊस, म्हणजे वर्गावर्गात स्पर्धा न घेता पाचवी ते दहावी सर्व विद्यार्थी या चार प्रमुख कुलामध्ये विभागले जातात आणि मग त्याची यामध्ये एक निकोप स्पर्धा कशी वाढेल या दृष्टीने प्रयत्न केले जातात. त्यामुळे क्रिकेटसारख्या गेमलाच सगळ्यात दूर प्राधान्य देतो आहे असं लक्षात आहे, पण आपण तसं न करता वेगवेगळ्या प्रकारचे देशी विदेशी गेम, विशेषतः म्हणजे धावणे 100 मीटर असेल, 200, 800 मीटरपर्यंत, गोळाफेक, बुद्धिबळ, कबड्डी, लंगडी अशा प्रकारच्या सगळ्या खेळांमध्ये मुलांचा सहभाग या ठिकाणी नोंदवला जातो आहे. 5 दिवस चालणारा हा क्रीडा महोत्सव मुलांना एक आनंदाची पर्वणी ठरते आहे आणि यातूनच पुढे एक यशस्वी खेळाडू निर्माण करण्याचा आपल्या शाळेचा हा मानस आहे.